मैदानी कराड तालुका शालेय शासकीय मैदानीय मैदानी स्पर्धा
या ठिकाणी आदरणीय अरुणकाका पाटील यांचा सत्कार होत आहे. महानगरचे माजी सहकार व पणन मंत्री तसेच माजी पालकमंत्री आदरणीय बाळासाहेबजी पाटील साहेब यांची प्रेरणा, यांचं मार्गदर्शन, यांचा आशीर्वाद सतत आपल्या सगळ्या खेळाडूंना असतो.
या
धन्यवाद.
कराड तालुक्याच्या का तालुका क्रीडा अधिकारी डी ओ ऑफिस सातारा, जिल्हा क्रीडा अधिकारी कार्यालय सातारा यांच्या वतीने उपस्थित असलेल्या कराड तालुका क्रीडा अधिकारी सौ संगीता जगताप मॅडम यांचा या स्पर्धेनिमित्त सन्मान होतोय.
यानंतर मान्य श्री बाळासाहेब कुलकर्णी, चेअरमन शिक्षण मंडळ कराड यांचंही या ठिकाणी स्वागत संपन्न होते होते. यानंतर डॉक्टर परिवहन अधिकारी यांचं या ठिकाणी स्वागत संपन्न होत आहे.
सन्माननीय आर टी ओचे अधिकारी चैतन्य कंसे साहेब यांचा सन्मान या ठिकाणी मॅडमच्या हस्ते संपन्न होतोय.
आणि कराड तालुका क्रीडा व शारीरिक शिक्षक शिक्षण संघटनेचे अध्यक्ष मान्य श्री आनंदराव जानुगडे सर यांचंही या ठिकाणी मॅडमनी स्वागत करावं अशी विनंती करतो.
या ठिकाणी कराड तालुका शारीरिक शिक्षण संघटनेचे अध्यक्ष सन्माननीय आनंदराव जानुगडे सर यांचा सन्मान होतोय.
या संख्येनं या खेळाडूंच्या स्पर्धा या ठिकाणी संयोजन करणारे डॉक्टर महेंद्र भोसले यांचंही या ठिकाणी जानुगडे सरांनी स्वागत करावं अशी विनंती करतो.
कराड तालुक्याच्या क्रीडा क्षेत्रातील एक मुलूक मैदानी तोफ आमचे मार्गदर्शक कोल्हापूर विभागीय संघटनेचे उपाध्यक्ष महेंद्र भोसले सर यांचा सन्मान होतोय. सर इकडे बघा एकदा. सर जाणून सर खेळाडू बघू शकतो आपण.
सौभाग्यवती हेमलता जंगम मॅडम यांचं
लाहोटी कन्या शाळेच्या प्राचार्या मॅडमचा या ठिकाणी सन्मान होतोय.
सर्वांना नमस्कार. सन्माननीय व्यासपीठ, सर्व क्रीडा शिक्षक आणि आजच्या या स्पर्धेसाठी उपस्थित असलेले सर्व विद्यार्थी, हे क्रीडा क्षेत्र अतिशय उत्तुंग यशाची उंची गाठणारं असं क्षेत्र आहे. या क्षेत्रामध्ये प्रत्येक शाळेनं तुम्हाला एक तुमच्यामध्ये काहीतरी स्पार्क आहे.
मैदानी स्पर्धेचं आयोजन शिक्षण मंडळ कराडने आयोजित केलेलं आहे. त्याचे.
पण आमचे विभागाचे अध्यक्ष डॉक्टर महेंद्र भोसले सर हे नेहमीच हिरिरीनं या ठिकाणी या स्पर्धा पार पाडत असतात आणि यशस्वीरित्या त्या पार पडल्या जातात. त्याचबरोबर जिल्हास्तरीय स्पर्धा सुद्धा यावर्षी त्यांनी घेतलेल्या आहेत. खऱ्या अर्थानं अंगठीतला खडा किंवा हिरा म्हटलं तर वावगं ठरणार नाही. एक जिल्ह्यामध्ये क्रीडा संघटनेमध्ये भोसले सरांचा एक दबदबा आहे आणि तो दबदबा असाच कायम राहावा आणि शिक्षण मंडळ कराड नेहमीच त्यांना सहकार्य करत असतं. इथून पुढेही त्यांना करावं. जिल्ह्याच्यात काय राज्याची स्पर्धा चार पाच वर्षापूर्वी या क्रीडा नगरीमध्ये साहेबांच्या झालेल्या होत्या. इथून पुढेही आपण चांगल्या पद्धतीने घेऊ. नेहमी भोसले सरांना आमची सर्व संघटना त्या ठिकाणी पाठिंबा देईल. आपण सर्वजण उपस्थित झाला. पुन्हा एकदा सगळ्यांचे आभार मानतो आणि श्रीफळ वाढवण्यासाठी प्रमुख पाहुण्यांना मी विनंती करतो की आपण समोरच्या बाजूला यावं. या ठिकाणी पाहुण्यांच्या समोर.
जय महाराष्ट्र. आपण बघू शकतो कराड तालुका शालेय शासकीय मैदानी स्पर्धेचा या ठिकाणी खऱ्या अर्थानं औपचारिकरित्या श्रीफळ वाढवून उद्घाटन सोहळा संपन्न होतोय. मान्यवरांच्या हस्ते आजच्या या मैदानी स्पर्धेचा देखना उद्घाटन सोहळा या ठिकाणी संपन्न व्हायला लागलेला आहे. बोल बजरंग बली की. मान्यवरांच्या हस्ते या ठिकाणी उद्घाटन सोहळा संपन्न होतोय. काकांनी या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराज की. सन्माननीय आर टी यूचे अधिकारी चैतन्य कंसे साहेब यांच्या हस्ते सन्मान या ठिकाणी श्रीफळ वाढवून उद्घाटन सोहळा संपन्न होतोय. तालुका क्रीडा अधिकारी सौ संगीता जगताप मॅडम यांच्या हस्ते उद्घाटन सोहळा संपन्न होतोय. भारत माता की. शाबास. आणि लावटा लाहोटी कन्या शाळेच्या प्राचार्या मॅडमच्या हस्ते या ठिकाणी उद्घाटन सोहळा संपन्न होतोय.
सर्वांनी सर्व सर्व मान्यवरांनी खेळाडूंना आता शुभेच्छा दिलेल्या आहेत. अतिशय क्रीडामय वातावरण या ठिकाणी झालेलं आहे. चारशे मीटर धावणे हा इव्हेंट या ठिकाणी चालू होतोय. जय महाराष्ट्र. आपण बघू शकतो या ठिकाणी चारशे मीटर धावणे हा इव्हेंट चालू होतोय. सर्व मान्यवरांच्या हस्ते सर्व मान्यवरांच्या हस्ते सतरा वर्षाखालील चारशे मीटर धावणे हा इव्हेंट चालू होतोय.
चारशे मीटर धावण्याची स्पर्धा प्रमुख मान्यवरांच्या हस्ते या ठिकाणी सुटते आहे. ट्रॅक खुला ठेवायचा आहे. धावण मार्गामध्ये कुणी उभा राहणार नाही. आपण पाठीमागे सरकायचं आहे. सतरा वर्षाखालील मुली या ठिकाणी चारशे मीटर धावण्याची स्पर्धा सुरू होत आहे. चौदा, सतरा, एकोणीस चारशे मीटरच्या सर्व खेळाडूंनी प्रारंभ रेषेवरती हजेरी द्यायची आहे. बाहेर असणारे खेळाडू पटकन आपण या. मध्यंतरी कुणी उभं राहू नका. या स्पर्धेसाठी प्रमुख पाहुणे अरुण काका पाटील विश्वस्त,
आणि हा ट्रॅक सुटलेला आहे. चारशे मीटर धावणे अतिशय जबरदस्त आपण बघू शकतो. ही जी कन्या आलेली आहे ही प्रथम क्रमांकासाठी येणार आहे आणि ही प्रथम क्रमांकाची मानकरी आलेली आहे आणि त्याच तोलामोलाची ही द्वितीय क्रमांकाची मानकरी आणि जिल्ह्याला निवड झालेली आहे.
स्पर्धक या ठिकाणी
काय नाव बाळा तुझं? समीक्षा बजरंग गुजले, शाळा आणि थर्ड विटा माता विद्यालयाची प्रथम आली.
पुढची स्पर्धा.
सिद्धी ज्योतिराम शिंदे, शाळा कोळेवाडी शाळेची ही द्वितीय आली आले जिल्ह्यासाठी चारशे मीटर सतरा वर्षाखाली.